नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kayda.com. आज आपण खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. सरकारी जमीन आणि वतनाची जमीन याबद्दल माहिती समजून घेऊया. कार्यालय वतन म्हणजे काय? या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कार्यालय वतन याविषयीचा संपूर्ण इतिहास या ठिकाणी समजून घेऊया. सातबारावरती वतनाची नोंद असेल तर त्याचा अर्थ काय होतो? सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अशी जमीन विकता येते का? विक्री प्रक्रिया नेमकी कशी केली जाते? याची सविस्तर माहिती त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. कार्यालय वतन म्हणजे पूर्वी ग्रामीण भागात सरकारकडे अनेक प्रकारची स्थानिक पदं होती, जशी की पाटील, कुलकर्णी, जोशी, चौकीदार, महादेव कोळी आणि कारकून. या पदावरती काम करणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या सेवेसाठी शासनाकडून जमीन दिली जायची. ही जमीन म्हणजे त्यांचे कार्यालय वतन. म्हणजे जेव्हा एखादी सरकारी कार्यालय काम करत होतं तेव्हा त्याची ही जमीन त्यांना मिळायची. काम थांबलं की जमीन परतही घेतली जायची. म्हणजे ही जमीन मालकी नसायची तर सेवेचा मोबदला त्या ठिकाणी असायची. कार्यालय वतनाचे प्रकार हे विविध पदांप्रमाणे त्या ठिकाणी भिन्न होते. पाटील वतन, कुलकर्णी वतन, जोशी वतन, चौकीदार वतन, महादेव कोळी सेवा वतन, ग्रामसेवक कारभारी वतन या सर्वांची एकत्रितपणे कार्यालय वतन असं म्हटलं जायचं. आजच्या काळात कार्यालय वतन अस्तित्वात आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्रात 1950 ते 1962 सालादरम्यान अनेक कायदे लागू झाले, ज्यांनी सेवा आणि वतने कायद्यानं त्या ठिकाणी रद्द ठरवली. उदाहरणार्थ महाराष्ट्र वतन Abolition Act, Maharashtra Revenue Patil Watan Abolition Act, Service Inam Abolition Act या कायद्यामुळे सर्व कार्यालय वतनाच्या जमिनी त्या ठिकाणी सामान्य मालकीच्या जमिनी बनल्या. म्हणजे मालकाला पूर्ण हक्क त्या ठिकाणी मिळाला नाही. सातबारावरती अजूनही कार्यालय वतन, सेवा वतन अशी नोंद जरी दिसत असेल तर ही नोंद अजूनही गावामध्ये त्या ठिकाणी दिसते. अशी नोंद दिसली की लोक घाबरतात. ही जमीन सरकारची आहे का, विकता येईल का, कर्ज मिळेल का, याचे स्पष्ट उत्तर मात्र कोणाकडेच नसतं. वतनाची नोंद असताना थेट विक्री करता येत नाही, फेरफार होत नाही. म्हणजेच नोंद आधी हटवणं महत्वाचं असतं. कार्यालय वतनाची जमीन विकता येते का, तर होय, ती विकता येते, 100% विकता येते, परंतु वतन मुक्ती झाल्यानंतर. वतन नोंद हटवल्यानंतर सब रजिस्टर देखील विक्री स्वीकारत त्या ठिकाणी असतात आणि जर नोंद केली असेल तर ते काही स्वीकारत नाही. वतनमुक्तीची प्रक्रिया त्या ठिकाणी आपण समजून घेऊ. सातबारा उतार्याची तपासणी, कार्यालय वतन, सेवा वतन असा उल्लेख आहे का हे तपासा. वतनमुक्तीचा अर्ज तयार करा. तहसीलदार SDO ऑफिसमध्ये वतनमुक्तीचा अर्ज त्या ठिकाणी द्या. त्यासाठी सातबारा उतारा, म्युटेशनचा रेकॉर्ड, वारसचा दाखला, जुन्या नोंदी असतील तर त्याचे संबंधित काही प्रती असतील तर त्या जमा करा. जमीन कशी मिळाली याचे पुरावे द्या. त्यावरती सुनावणी होईल. शासन अधिकारी जमिनीचा प्रकार पाहतील, नोंदीचा इतिहास तपासतील. अर्जदाराला त्या ठिकाणी नोटीस दिली जाईल आणि सुनावणी घेऊनच निर्णय घेतला जातो. वतन रद्द करण्याची ऑर्डर काढली जाते. जमिनीवरती वतनाचा हक्क रद्द होतो. हा आदेश मिळाल्यानंतर सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे म्युटेशन एंट्री फेरफार नोंद आदेश हा तलाट्याकडे घेऊन जा. वतनाची नोंद हटवून त्या ठिकाणी सामान्य जमीन सामान्य मालकीची बनवा. त्यानंतर तुम्हाला विक्री प्रक्रिया कायदेशीररित्या पूर्ण करता येते. विक्री खत तयार करता येतं, रजिस्टरकडे नोंदणी करता येते, इंडेक्स 2 त्या ठिकाणी मिळवता येतो आणि फेरफार नोंदणी या सर्व प्रकारच्या त्या ठिकाणी अपडेट्स तुम्हाला करता येतात. कार्यालय वतन सरकारी सेवेसाठी दिलेली जमीन आज सर्व कार्यालयांची वतने रद्द झाली आहे, परंतु जुन्या नोंदींच्या माध्यमातून हे सर्व आपण करू शकतो. वतन मुक्तीनंतर ही जमीन 100% कायदेशीर विक्रीसाठी त्या ठिकाणी पात्र ठरते. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण कायद्याचे तुमच्या फायद्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी Kayda.com या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. नमस्कार.